अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बऱ्याच महिलांची आपल्या सेवा चालू आहे, श्रावण महिना देखील चालू आहे आणि बऱ्याच महिलांच्या बघा श्रावण महिना आला, जसं चातुर्मास येतो तर आपल्या बऱ्याचशा संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या चालू करत असतात आणि आपले काही अडलेले कामं जे असतात ते सुद्धा आपण महाराजांना असू द्यात किंवा शिवशंकरांना असू द्यात, अशा पद्धतीने आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. पण बघा त्यामध्ये एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगेल की बघा तुमचं अडलेलं काम होतच नाहीये तर आपल्याला एक गोष्ट इथे करायची आहे, ती म्हणजे काय, तर महाराजांना तुम्हाला नवस करायचा आहे. आता नवस कसा करावा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो. नवस म्हणजे खूप काही महाराजांना देत असणं आणि त्या बदल्यात आपल्याला महाराज आपला नवस पूर्ण करून घेत असतात अशी मान्यता असते. नवस म्हणजे काय, खूप काही महाराजांना भलं मोठं देणं किंवा त्या बदल्यात आपण जसं म्हणजे एक प्रकारचा सौदा समजतात आणि त्या पद्धतीने आपण करत असतो बघा. तर तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त अंतःकरणापासून तुम्हाला करायचं आहे. आता काय करणार आहेत, नवस कसा बोलावा ते तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण काही सेवा करत असतो तेव्हा आपण कुठलीही सेवा करत असताना जेव्हा मनापासून बोलतो, संपूर्ण सेवा करून झालेल्या असतात, संकल्पयुक्त सेवा करून झालेल्या असतात आणि थकलेलो असतो की आता एवढी सेवा करून सुद्धा मला काही मिळत नाही, त्यावेळी या पद्धतीने तुम्ही स्व मनापासून किंवा स्वतःच्या इच्छेपासून असा नवस करून बघा आणि तुम्हाला सांगते 100 नाही तर 1001% पटीने तुमचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. हे मी तुम्हाला शब्द देते. पण तुम्हाला सांगेल हे मनापासून करायचंय, श्रद्धेने करायचंय, विश्वासाने तुम्हाला काही जे काही सांगणार आहे ते करायचंय. आता करताना इथे काय करायचंय तुम्हाला बघा, एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ जो असतो तो आपल्या स्वतःच्या पैशांचा असावा, नाही तर बरेच लोक काय करतात, आपल्या घरामध्ये जे नारळ येत असतात, ओटी वगैरे मध्ये नारळ येतात, ते नारळ घेत असतात, कुणी दिलेले असतात ते नारळ घेऊ नका. आपलं स्वतःच्या पैशांचं जे नारळ असतं ते आपल्याला घ्यायचंय. पाणी भरलेलं पाण्याचं नारळ आपल्याला घ्यायचं आहे आणि ते नारळ आपल्याला आपल्या घराजवळ दत्त महाराजांचं किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मठ किंवा केंद्र असेल तिथे आपण जाऊ शकतो, मठात जावं. आता बऱ्याच महिला म्हणतील ताई आमच्या घराजवळ मठ नाही तर काय करावं, तर तुमच्या घरात सुद्धा तुम्ही हा नवस करू शकतात. नंतर तुम्ही ते जे नारळ असेल ते मंदिरात, कुठल्याही मंदिरात तुम्ही ठेवून येऊ शकता. दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवलं तरी देखील चालेल, ठीक आहे. तर तुम्हाला सांगेल मठात आपण गेल्यानंतर एक नारळ आपल्याला आपल्या हातात घ्यायचा आहे. तिथे मठात गेल्यानंतर महाराजांच्या समोर आपल्याला बसायचंय. ज्या प्रकारे आपण मुजरा करत असतो त्या अवस्थेत म्हणजे गुडघे टेकून आपण नतमस्तक व्हायचंय महाराजांना. पूर्णपणे आपल्याला शरण तिथे जायचं आहे. हातात नारळ घ्यावं आणि शरण गेल्यानंतर महाराजांना आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती आपण तिथे सांगायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल बघा, तर तुम्हाला तुमची इच्छा जी असेल ती तिथे सांगायची महाराजांना आणि महाराजांना सांगायचंय की महाराज मला खूप काही सेवा केल्या, खूप काही केलं, पण ही इच्छा माझी पूर्ण झाली नाही, पण मी तुम्हाला आज शब्द देत आहे. शब्द देत आहे म्हणजे काय, तुम्हाला तिथे महाराजांना वचन द्यायचं आहे की महाराज मी तुम्हाला एक वचन देत आहे. या नारळ जे असतं आपल्या हातात ते साक्ष असते एक प्रकारे, ठीक आहे. तर आपण ते हातात घेऊन महाराजांना एक वचन द्यायचंय की महाराज मी तुमचे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 108 पारायण करणार आहे, 51 पारायण करणार आहे किंवा गुरुचरित्राचे मी तुमचे 11 पारायण करणार आहे. नाहीच तुम्हाला शक्य झालं बघा, तारक मंत्राचं मी 108 दिवस अनुष्ठान करणार आहे. तारक मंत्र मी रोज 108 वेळा म्हणणार आहे. किंवा असं काही सांगावं की 41 दिवसात, 51 दिवसात मी तुमचा एवढ्या पटीने, एवढ्या लाखात, एवढ्या अब्जमध्ये तुमचा मंत्र जप करणार आहे. असा काही शब्द महाराजांना द्यायचा आहे ना तुम्हाला की तो महाराजांना सुद्धा आवडेल. म्हणजे महाराजांची सेवा तुम्हाला त्या तिथे शब्द द्यायचा आहे आणि महाराजांची सेवा करायची आहे. ते कुठलेही असू द्या, तुम्हाला जी पटेल ती सेवा तुम्ही तिथे सांगायची महाराजांना आणि ती सेवा त्याच दिवसापासून सुरुवात करायची तुम्ही घरी आल्यानंतर. बघा काही काही लोकांचा असा अनुभव असतो की जेव्हा आपण हे सांगत असतो महाराजांना, म्हणजे शब्द देतो आपण महाराजांना, ते नारळ जे असतं तेव्हा हातात घेऊन, तर हे आपलं दिल्यानंतर त्याच दिवसापासून फरक जाणवायला लागतो किंवा काम सुद्धा व्हायला सुरुवात होते. जे अडकलेले काम असतात कुठलेही असू द्या, ते तुमचं मनातली इच्छा पूर्ण होत नाहीये किंवा काहीतरी आहे तुमचं ते होतच नाहीये, त्यासाठी असं काही महाराजांना आपण सांगायचंय की सेवा तुम्ही त्या बदल्यात त्यांना अर्पण करणार आहे, तुमची जी सेवा आहे ती मी अर्पण करणार आहे. आणि बघा तुम्हाला 100% याचा रिझल्ट मिळेल. पण मात्र तुम्हाला जो शब्द महाराजांना दिलेला असतो तो पूर्ण करायचा आहे. बऱ्याच महिलांचं मी बघत असते, 41 दिवस मी पारायण करणार आहे, 41 दिवस करत नाही, 20 दिवस करतात, 22 दिवस करतील, सोडून देतात, हा मग बघू, होत आहेत, नंतर होत राहील. तर बघा आपण जे काही पारायण, जी काही सेवा करत असतो ती आपल्यासाठी करत असतो. जरी महाराजांची सेवा असली ना, ती आपल्यासाठी करत असतो. आपण शब्द देतो, आपण आपल्या शब्दाला मुकतो, महाराज मुकत नाही. आणि महाराजांना सांगावं मी तुमची सेवा करणार आहे या बदल्या. पण महाराजांना असं नवस बोलू नका की मी एवढे पेढे चढवणार आहे, की मी असं करणार आहे, की मी तसं करणार आहे. हे महाराज त्याचे भुकेले नसतात. सगळं काही आपल्याजवळ जे काही आहे ते परमात्माने, ब्रह्मांड नायकाने जे दिलंय तेच आपल्या जवळ असतं आणि तेच त्यांना रिटर्न नाही करायचं असतं. आपल्यात काय आहे, आपण काय कोणती सेवा त्यांची करू इच्छितो, त्यांना जे आवडतं ते त्यांना द्यायचंय. नामस्मरण करा, पारायण करा, त्यांचे ग्रंथांमध्ये जे त्यांच्या लीला आहेत ते वाचा, त्यामधून तुम्ही काही शिका. आणि हे केल्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये बदल घडणार आहे हे पण लक्षात घ्या. तिथे पण महाराज आपल्याला घडवतात ते करून घेऊन. म्हणून तुम्हाला सांगेल, या पद्धतीने तुम्ही नवस बोललात ना, तुम्हाला सांगते तुमचं जे काही तुम्ही सांगणार आहेत महाराजांना नक्कीच ते काम पूर्णत्वाला जात असतं.
म्हणून या पद्धतीने नवस बोला, अंतःकरणाने बोला, विश्वासाने बोला आणि ते नारळ आपण तिथे अर्पण करून यायचे मठामध्ये. जिथे आपले बघा तिथे ट्रे ठेवलेले असतात, नारळ ठेवायचे, साखर ठेवायची, खडी साखर वगैरे ठेवतो, तिथे आपण ते नारळ ठेवून यावं. ठीक आहे, या पद्धतीने करू शकतात. सेम या पद्धतीने तुमच्या घराजवळ मठ नसेल, केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून देखील असा नवस तुम्ही महाराजांना बोलू शकतात. किंवा मग असं काही बोलायचंय किंवा ते महाराजांच्या हृदयाला लागेल असं तुम्हाला नवस बोलायचं आहे, सेवेचा बोलायचा आहे मात्र, ना की द्यायचा. देणं घेणं म्हणजे हा सौदा झाला. ठीक आहे, पैशांनी तुम्ही विकत घेणार मग ते तुम्ही महाराजांच्या चरणी अर्पण करणार आहेत, हे करायचं नाही. ते एक सौदा होत असतो. पण मात्र सेवा करणं ती तुम्हाला स्वतः झिजून सेवा करायची असते. स्वतःतला मीपणा, अहंकार जो असतो तो कमी करतात महाराज सेवा करून, ते आपल्याला बनवतात त्यामधून. म्हणून आपण महाराजांच्या चरणी अजून जवळ जात असतो, हे लक्षात घ्या. त्याच्यात महाराजांचा काही स्वार्थ नसतो. म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने तुम्ही नवस करा आणि त्या दिवसापासून पारायणांना असू द्या सुरुवात करा. गुरुचरित्र पारायण असू द्या, स्वामीचरित्र सारामृत असू द्या, कुठलीही सेवा, किंवा तुम्ही म्हणणार असणार की माझं हे काम झाल्यानंतर मी अक्कलकोटला येणार आहे तुमच्या भेटीला, तिथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं सेवा ती तुम्ही बोलू शकता की मी अक्कलकोटला आल्यानंतर हे पारायण करणार आहे तुमच्या चरणी. तुमची काय ती इच्छा तुम्ही तिथे सांगू शकतात. पण अशा पद्धतीने तुम्ही नवस बोला, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. चला मग ही छोटीशी माहिती होती अगदी आणि ती तुम्हाला सांगायची होती, कारण आता बरेच लोक पारायण करत आहेत, संकल्पयुक्त सेवा करत आहेत आणि बऱ्याच लोकांना वाटतं असं का होत नाही किंवा असं का घडत असतं. तर नक्कीच ही सेवा किंवा या पद्धतीने नवस करा, नक्कीच महाराज तुमचं ऐकतील. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.